ते आज ऐकलंय टी व्हीवर किंवा वर्तमानपत्रात की ते पुन्हा भाजपमध्ये जाणार अशा बातम्या येत आहेत. एवढंच म्हणेल मी की एवढा मोठा माणूस आहे, एवढे मोठे नेते आहेत, परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना आमदारकी दिली, अतिशय संकटात ते असताना शरद पवार साहेबांनी त्यांना आसरा दिला, मदत केली, अडचणीच्या काळात मदत केली आणि कोणतंही कारण नसताना ते पुन्हा राष्ट्रवादी सोडतायत, शरद पवार साहेबांना धोका देतायत, विश्वासघात करतायत, शरद पवार साहेबांशी गद्दारी करतायत आणि पक्षातून पळून जातायत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तर तिकीट कट झालं, त्यांनी पाच वर्ष पक्ष सोडला नाही, अनेकांवर अन्याय झाला. गुणवंत हरिभाऊ जावळे हो, हरिभाऊ जावळेंची तर काय किती वाईट परिस्थिती झाली, त्यांचं तिकीट यांनीच कापलं तरी अमोल जावळेंनी पक्ष सोडला नाही. हे तर दर सोयीनुसार पक्ष सोडतायत, हे तर कोपऱ्यात पाया पडून आलेत. मी तर कोणाच्या पाया कोपऱ्यात पडल्या यांनी काय माहिती, यांना काय अशी अडचण होती आता सांगा. सुनेला उमेदवारी मिळाली होती, मग काय अडचण होती? फक्त जेलवारी होऊ शकते अशी होती यांची अडचण. आणि फसवलं यांनी, यांनी उद्धव ठाकरेंना फसवलं, यांनी काँग्रेसला फसवलं, यांनी जाणता राजा शरदचंद्र पवार साहेबांना फसवलं, धोका दिला, गद्दारी केली, असंच म्हणावं लागेल. मागेही बोललो होतो की हे आल्यानंतर पक्षामध्ये गटबाजी वाढलेली आहे, देवकर आप्पांचा गट वेगळा झालेला आहे, रवींद्र भैया नाराज आहेत, सतीशांना नाराज आहेत. म्हणजे त्यांनी पक्षात येऊन बरोबर पक्षामध्ये वाद लावले. जे पूर्वी शरद पवारां साहेबांचे घराणे होते, एक आमचं घराणं होतं, स्वर्गीय मुरलीधरांना पवारांचं घराणं होतं, स्वर्गीय प्रल्हाद भाऊंचं घराणं होतं, तिकडे रवींद्र भैया, इकडे मी आहे, आमच्यात वाद लावले, जिल्हा बँकेत आमच्यात वाद लावले, सगळ्या समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादीमध्ये गटबाजी केली आणि आता आता सांगतायत ते की मी घरवापसी करतोय. मग तुमचं ते घर होतं तर सोडलंच का बरं होतं?
पण शरद
की जे भाजपला झाले नाही, जे नरेंद्र मोदी साहेब अमित शहांना झाले नाही, देवेंद्रजींना झाले नाही, ते पुन्हा शरद पवारांकडे आले, त्यांना झाले नाही. आता फक्त ते स्वतःची अटक, जेलवारी, एकशे छत्तीस कोटी सदोतीस कोटीचा दंड आणि इतर सगळे काळे कृत्य लपवण्यासाठी ते भाजपमध्ये जात आहेत.
खडसे.
यांनी डॉक्टरांचं नाव करून राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली नाही.
मी आजारी आहे. मग आता आजारी दिल्लीला चार चारदा जाऊन आले, मुंबईला फिरतायत, मग आता आजार पण गेलं कुठे यांचं?
विषय असा आहे की मागच्या.
त्यांची सोय, जेलवारीची भीती, एकशे छत्तीस कोटीचा दंड, भोसरी दूध संघाची अठ्ठ्याऐंशीची केस, अनेक यांचे काळे कृत्य आहेत. हे सगळे वाचवण्यासाठी ते भाजपमध्ये जात आहेत.
एकनाथराव खडसेंना.
सारखं काही राहिलंही नाही, एका कोपऱ्यात त्यांना बसवून ठेवतील.
नाही, पण ते, अं, एका पत्रकार परिषदेत त्यांनी आरोप केला होता की अजितदादांवर आणि अं, अजितदादांच्या मिसेसवर त्यांनी आरोप केला की अं, तुमच्यावरही आरोप होता की हे पक्ष बदलताय, बाप बदलवताय.
शरद पवारांचा फोटो आहे, माझ्या घरात शरद पवारांचा फोटो आहे. यांनी बाप बदलवला आहे. हे चार चार वर्षापूर्वी यांचा कोण बाप होता आणि आता कोण बाप राहणार आहे? त्यांनी मी बाप बदलवला आहे मला ते बोलू शकत नाही, पळून गेला आहे मला ते बोलू शकत नाही. हे पळून जात आहे. त्यांनी त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की आपण काय करतोय. भाजपमधून राष्ट्रवादीत आले, कोणी त्यांच्याबरोबर आलं नाही. आता राष्ट्रवादीतून भाजपमध्ये जात आहे, कोणी जात नाही. परवा बोलले की भाजपाला या जिल्ह्यात कुत्रं विचारत नव्हतं म्हणे, कुत्रं. मग हे कसं काय जात आहे? त्यांची प्रेस आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.